शेवटी सकाळी नऊ वाजता एक पोपटलाल येतात, तुम्हाला माहिती आहे टीव्हीवर. त्या पोपटलालांना विचारलं, तिकडे बोग्या नाहीच आहे, फक्त इंजिन आहे, म्हणजे मनसेचं इंजिन नाही, ते आपल्यासोबत आहे. तिकडे आपलं खटारा इंजिन आहे. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. दक्षिण मुंबई लोकसभेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष आदरणीय रामदास आठवलेजी, सन्माननीय राहुल नार्वेकरजी, दीपक केसरकरजी, बाळा नांदगावकरजी, मिलिंद देवराजी, मंगलप्रभात लोढाजी, आपल्या लोकप्रिय उमेदवार आणि आमदार आणि लवकरच ज्या तुमच्या आशीर्वादाने खासदार होणार आहेत अशा यामिनीताई जाधव, यशवंत जाधव, मधु चव्हाणजी, राज पुरोहितजी, किरण पावसकरजी, शरद चिंतनकरजी, गीताताई गवळी, संजय पवार, नरेंद्र राणे, संतोष पांडे, मीनाताई कांबळे, आशाताई लांडगे, विश्वास पाठक, दीपक सावंत, राजेंद्र कांगणे, दिलीप नाईक, ममताताई पालव, निखिल जाधव, गौतम सोनावणे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही, नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, तरी मी क्षमा मागतो. आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, लवकरच सीएम साहेब देखील या ठिकाणी पोहोचतायत, पण आज आपण सगळे माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या लोकसभेमध्ये दक्षिण मुंबईमध्ये महायुतीचा विजय करण्याकरता एकत्रित झालो आहोत. आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महायुतीच्या वतीने यामिनीताई जाधव यांच्यासारखी एक रणरागिणी ही उमेदवार म्हणून आपल्यामध्ये आलेली आहे. मी गेले पाच वर्ष यामिनीताईंना विधानसभेमध्ये बघतो. प्रचंड वक्तृत्व आणि नेतृत्व या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. विषयाची जाण आहे, समज आहे आणि संघर्ष करण्याची भूमिका आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी आमदार म्हणून तर उत्तम काम केलंच, पण तुमच्या आशीर्वादानं खासदार म्हणून जातील तर दहा वर्षानंतर या दक्षिण मुंबईला बोलणारा, दिसणारा, वागणारा, तुमच्यामध्ये येणारा खासदार हा निश्चितपणे प्राप्त होईल, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाहीये, महानगरपालिकेची, विधानसभेची निवडणूक नाहीये, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडायचा आहे. या देशाला जो सुरक्षित ठेवू शकेल, या देशाला जो समृद्धीकडे नेऊ शकेल, सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा जो पूर्ण करू शकेल असा नेता आपल्याला निवडायचा आहे. आज देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाभारतासारखी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. एकीकडे पांडवाचं सैन्य आहे, एकीकडे कौरवांचं सैन्य आहे, इकडेही राजे आहेत, तिकडेही राजे आहेत, इकडेही सेनापती आहेत, तिकडेही सेनापती आहेत. पण बंधू भगिनींनो, परिस्थिती काय आहे? इकडे विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे आणि या या महायुतीमध्ये माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातली शिवसेना आहे, जी बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना आहे. या ठिकाणी आमचे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आहे, राजसाहेब ठाकरे यांची मनसे आहे, आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि यासोबत अनेक पक्षांची मिळून आपली महायुती तयार झाली आहे. तिकडे काय आहे? तिकडे राहुल गांधी आहेत आणि त्यांच्यासोबत चोवीस पक्षाची खिचडी आहे. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की ठीक आहे, आमचं तर ठरलंय, आमचं सरकार येणार आणि काळ्या दगडावरची पांढरी रेघ आमचे सगळ्यांचे नेते मोदीजी, त्यामुळे मोदीजीच प्रधानमंत्री होणार. पण उद्या जर तुमचं सरकार चुकून आलं तर तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार सांगा. ते सांगूच शकत नाही. पत्रकार विचारायला लागले. शेवटी सकाळी नऊ वाजता एक पोपटलाल येतात, तुम्हाला माहिती आहे टीव्हीवर. त्या पोपटलालांना विचारलं, सांगा तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे? ते म्हणाले आमच्याकडे खूप आहे, आम्ही पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनवून टाकू.
मी म्हटलं चांगला आहे, पण पहिला कोण बनेल, कसा बनेल हे सांगा. मग माझ्या लक्षात आलं हे काय करणार आहेत, हे एक खुर्चीमध्ये ठेवणार आहे. आपण लहानपणी संगीत खुर्ची खेळायचो, तशी एक खुर्चीमध्ये ठेवणार आणि चोवीस पंचवीस पक्षाचे नेते आजूबाजूला असे फिरतील आणि संगीत बंद झालं आणि जो पहिला बसला तो पहिला प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री, जो तिसरा बसला तो तिसरा प्रधानमंत्री. अरे या मूर्खांना सांगा, हा खेळ नाही आहे, ही तुमची खासगी मालमत्ता नाही आहे, घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे, या देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे. अरे तुम्ही चोवीस लोक मिळून विरोधी पक्षाचा नेता निवडू शकत नाही, तुम्ही या देशाचा प्रधानमंत्री काय निवडणार आहे? आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण लक्षात घ्या, या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वातली आपली महायुती कशी आहे. आपली महायुती म्हणजे विकासाची रेलगाडी आहे, मोदीजींचं भक्कम इंजिन आहे, वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या आहेत आणि त्या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. आणि आपली गाडी सबका साथ सबका विकास म्हणत विकासाच्या दिशेने पुढे जाते. तिकडे काय आहे? तिकडे बोग्या नाहीच आहे, फक्त इंजिन आहे. म्हणजे मनसेचं इंजिन नाही, ते आपल्यासोबत आहे. तिकडे आपलं खटारा इंजिन आहे, बाकी तिथे काहीच नाही. कोणी कोणाला बोगी लावायला तयार नाही आहे आणि कोणी कोणाला इंजिनही मानायला तयार नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता दिदी म्हणते मी इंजिन आहे. पण बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी बोगी नाही आहे आणि इंजिनमध्ये बसण्याकरता सामान्य माणसाला जागा नाही आहे, फक्त ड्रायव्हर आहे. आणि अशी अवस्था या इंजिनची. राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात, उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया ताईंकरता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. पण ज्या क्षणी तुम्ही यामिनी ताईंच्या धनुष्यबाणाची बटन दाबाल, दक्षिण मुंबईची बोगी त्यांच्या नेतृत्वात थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग दक्षिण मुंबईला विकासापासनं कोणीच वंचित ठेवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशाला बदलून टाकलं. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलं.